Hello, welcome back to my channel. तर आज आहे Day 3. तुमचं सगळ्यांचं Day 3मध्ये स्वागत आहे. आजची सकाळ झालेली आहे चालू, माझं इथं वर्क पण चालू झालेलं आहे आणि बाप्पाची आरती आता करणार आहे. मम्मी हार करते जास्वंदाचा मस्तपैकी रेड रेड, आणि मी पण आज रेड घातले कारण की गणपती बाप्पाला रेड कलर आवडतो म्हणून. <laughs> आणि आज बघू काहीतरी वेगळं करूया प्रसाद, त्याच्यासाठी लवकर काम उरकावं लागेल मला आणि मग मी प्रसाद करू शकते. तर बघूया आज काय काय होतंय, कसा कसा हा दिवस जातोय. काय बाप्पा, काय म्हणणं आहे
हो, ओके. आज हे करू,
तुम्हाला? काय बोलायचं आहे का
आज खोबऱ्याची वडी करू.
आज?
हा.
हां चालेल ना. ओलं खोबरं हे द्या करून, सॉरी नारळ फोडून द्या.
नाही नाही, ओलं कशाला तर नारळ. अरे खोबऱ्याची आपली भरपूर खोबरे आहेत आपल्याकडं.
ओलं छान लागतं.
ओलं नको.
मला त्या दिवशी मोदकला पण ओलं नव्हतं नारळ. मग कसं वाटते?
मस्त. आता सगळं आवरले, आता आरती करायची गणपतीची.
आता वाजलेत 8:30. आमची लवकरच आरती असते, 9पर्यंत आरती होते. आणि आपला गणपती बाप्पा बघा किती छान दिसतोय. तर फक्त दुर्वा व्हायल्यात आत्ता. मम्मी आता हार आणती करून तुम्हाला दाखवतेच. तर गाईज हा हार आलेला आहे मस्तपैकी.
हा जास्वंदीचा हार आणलेला केलेला आहे मी, पण ही फुलं आम्ही मोरगावमधनं <laughs> जास्वंदीचं झाड दिसलं, रस्त्याच्या कडेलाच होतं, ही कळ्या तिथनं तोडून आणलेले आम्ही, त्याचे हार आहे. मस्त वाटतं जास्वंदीचं. आणि माझं एक पण आहे की 10 दिवसात रोज जास्वंदीचं एक का होईना फुल व्हायचं देवाला, पण त्याच्या नशिबाने हार मिळतो, फुलं मिळतात आणि हार होतो तयार.
आणि आपल्या झाडाचं पण,
झाडाचे पण आमचे छोटे छोटे आहेत, पण छान आहेत. वरती एक आले दोन, आणले का?
घाला आता हार.
नाही.
जाऊ दे, नका तोडू आता. तू घाल ना, मला घाला, मला नाही जमत.
होय पप्पा, विकत हे शिवाय विकत असत तिकडं, तिथं जास्त झाड वगैरे नसतं ना, त्याच्यामुळे विकत आण.
हं? हे. आता तिकडं.
हो, आपले वरती आलेत ना वरती.
आपल्या झाड बागेतला गणेश वेल फर्स्ट टाइम आलेला आहे. वाव, किती छान ना.
हो काय?
आणि गणपती ते झाले. आणि ही आमच्या झाड वरच्या झाडाची फुलं. ही ह्याचा कलर किती छान आहे ना, असा थोडासा ऑरेंज मिक्स रेड आहे का नाही, भारी.
हा, वेगळं आहे हा. मस्त आहे.
वा ना. आता गणेश वेल वाहूया आपण.
आई साहेबांना फुल का
दिवशी दोन गणेशाची फुलं, मोगऱ्याचं फूल आणि दुसऱ्या दिवशी सूर्यफूल.
इथं थांब.
तिथे. सुख करता दुःख करता
आता वाटा विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्व
मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणारी.
तुझ विन संसारी अनाथ नाथ अंबे करुणारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्या.
जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्या.
हॅलो गाईज, Day 3ची संध्याकाळ. तर आज माझ्या हस्ते आरती होती. फटाफट आवरलं माझं काम आणि मी आरतीला आवरून असे आले, साधी सिंपल तरी दिसते स्टायलिश. <laughs> तर आज मम्मीने केला होता शिरा, काय दाखवता नाही आलं क्लिप्स वगैरे.
घेतला सकाळी.
कोण घेणार? सकाळी घेतला, सकाळी घेतला आणि आत्ताच घेते डायरेक्ट. मम्मीचा प्रसाद करताना घ्यायचा ना, ॲटलिस्ट करते वगैरे तरी सांगायचं ना. नाही तिथं घेते ती मम्मी सूर्यफुलात.
चांगलं झालं फुल द्यायला पण काय हरकत नाही, पण चांगलं झालं.
अगं तिथं असा मोठा पातीला भर द्यायला लागल मंडळात. Hello, Day 4.
सकाळी आम्ही आरती केली सकाळी.
हा सकाळी मी 9 वाजता उठले. आज आहे सॅटर्डे आणि मला एवढी झोप लागली होती जबरदस्त. आणि
अगं इथे कापलं बाबा,
आई शपथ, काय कसं गेलं पण काय काय
त्या असं उघडायला गेलं तर घुसलं माझ्या हातात.
मग काय उघडायचं गेलं?
नाकात नथनी कानात
काय आहे उघडं?
तर गाईज माझा लॉग चालू आहे आणि ह्यांचा काहीतरीच वेगळा विषय चालू असतो मध्येच मागं.
पण कशाला पण काय तसं असं कुठं आलाच बा.
तर अजून 11 वाजलेत, अजून माझी आंघोळ नाहीये. गणपती बसलेत घरात का? आमच्या लाईनची लाईट गेलीये. कसं काय बाप्पा व्हायचं आता?
लय अवघड परिस्थिती.
आणि मी ते गॅसवर पाणी वगैरे तापवणार नाही, कारण की ते मला पुरत नाही.
सगळ्यांच्या लाईट आहेत मग आमच्या गल्लीच लाईट नाही.
काय म्हणायचंय?
आणि नेमके सणासुदीला घालवतात बघा.
हा नाही, मला तर खूप राग येतो.
जाऊ दे, काय करता.
आमच्या समोरची लाईट आहे, आमची नाहीये, ह्यांची लाईट नाही.
नाही, त्याची बी गेली आता. तो विनायकडे ग्रीन गेली.
ग्रीन दिसतंय ना.
काय गेली.
हा आता गेले, आता येईल, आता येईल.
नाही काय मगाशीपासून नाही येत.
तर गणपती बसले आणि मी पारुशी बसले.
दुधाची लाईट नाही म्हटल्यावर मग लाईट नाही.
हां.
दुधाची लाईट नाही.
हो, तर चला, आज काय होते संध्याकाळी. मला सर्दी झाली ना, मला मध्ये मध्ये अटकते बोलताना, असं नाही का बोललंच जात नाही. तर आज संध्याकाळी मी एक प्रसादला एक मेन्यू, मेन्यू नाही, काय म्हणतात त्याला, ॲटम बनवणार आहे. <laughs> ॲटम. तर तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. हॅलो गाय, सकाळी ओबडधोबड लॉक घेतला होता मी. आता <laughs> फायनली आता वाजले 6:30 आणि आरतीची वेळ 1 तासाने आहे अजून, 7:30 वाजता. तर मी आता दिवाबत्ती करते आणि मी मस्त माझं आवरलं आहे आणि मला करायचं आहे आज मोदक. म्हणजे मोदक म्हणजे वेगळ्या प्रकारचे, गणपती बाप्पाला व्हरायटीमध्ये मी मोदक देणार आहे ह्यावेळेस प्रसादात. तर आज मी बनवणार आहे पान मोदक. तर उद्या पण असे भारी भारी मी मोदक बनवणार आहे, तर तुम्ही बघत राहा. तुम्हाला हेल्प झाली तर थोडीशी. येतात सगळ्यांना, ऑफकोर्स सगळ्यांना येतात, पण स्टील मी एक शूट करणार आहे. आणि गणपतीत आम्ही खूप एक्सायटेड असतो, <laughs> पण ह्यावेळेस सगळं त्याच्यावर असं पाणी गेलेलं आहे. अगं कामामुळे मला संध्याकाळीच असा वेळ भेटवते, पण असा स्ट्रेसमधून मी असं इथं येते, त्याच्यामुळं <coughs> ह्यावेळेस जरा आता तर सॅटर्डे संडे, त्यामुळे मी फुल एक्सायटेड आहे. आज तर दिवसभर लाईट नव्हती आमच्या घरी.
अजून एक रिझन आहे.
हो, आणि चलो मी आता दिवाबत्ती करून घेते मस्तपैकी. लाईटिंग वगैरे लावलेली आहे आणि धूप मस्त, खूप भारी वाटतं असं धूप, उदबत्ती, दिवा सगळं लावल्यावर इतकं छान वाटतं, एकदम मन प्रसन्न होतं.
धूप लाव भरपूर. तरी मी आकांक्षाला म्हणलं रांगोळी काढ, पण तिला टाइमच नाही.
हां, रांगोळी काढायची आहे मला तर मला.
ती दाखव ना छाप.
आणि हे दीदीनी रांगोळी काढली आहे, पण असं वाटतंय की छाप लावलेत असे. दीदी एवढी छान रांगोळी काढते ना, खूप सुंदर काढते. तर बघू आता मी आता तर उद्या सकाळी काढते, उद्या छान काढते आणि परवा तू काढ मग.
आता राहू दे. हा, आता राहू दे आजच्या दिवस. येस.
तर मस्त आता मी मोदक बनवणार आहे, त्याच्या आधी मी दिवाबत्ती करून घेते आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. गणपती कंटेंट आम्हाला उद्या करणार आहे आम्ही. <laughs> आज अरे भरपूर सारे व्हिडिओ करायचेत ना मला. आता सकाळपासून लाईट नाही तर सगळं हे झालं आमचं, आत्ता काम सुरू झाले. मी तर झोपून घेतलं होतं, लाईट नव्हती, माझा 5%च मोबाईल होता, पर्सेंट होती बॅटरी मोबाईलची. तर पहिले दिवाबत्ती करायला मी सारखी किचनमध्ये येते का काय मला, मी सारखी किचनमध्ये जाते तयारी करायला आणि त्याच्या आधी मग मला दिवाबत्ती करायची आहे.
हे बघ. हा, करून घे.
तर चलो, आणि आम्ही असे संध्याकाळी गाणे लावतो, म्हणजे गणपतीची गाणी. आणि ऐनवेळेस तारक मंत्र, हनुमान चालीसा असं सगळं चालू असतं. तर चला आता मी फास्टमध्ये फास्ट नाही, हळू हे करते, दिवाबत्ती करून घेते.
ए हिरवा चाफा पिवळी.
सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. अरे पार्वतीचा पुत्र गजानन.
दुमदुमले पाताळे दिला शब्द थरथरला धरणी धर मानिला छेद कडाळे पर्व उड्डण उच्छेद रामे राम दासा शक्तीचा बोध जय देव जय देव जय श्री हनुमंता व स्वामी हनुमंता तुमचे प्रसाद नावे पुरतंता जय देव.
तर गाईज, मी उभा व्हिडिओ घ्यायचं विसरले. आता वाजलेला आहे 9:15 आणि नेहमी मला आरतीला माझा प्रसादच होत नाही लवकर, कारण की पप्पांची खूप घाई असते आणि मला पण सगळं माझं काम उरकून मग प्रसाद करायचा असतो. तर मी केलेला आहे पान मोदक आणि फक्त ग्रीन कलर नव्हता आमच्याकडे, पण आपण आर्टिफिशियल नाही का, म्हणजे ओरिजिनल कलर यूज केला आहे पानाचाच डायरेक्ट. इग्नोर माय हँड. फक्त हे बघा आणि किती सुंदर दिसतं. आणि मी आता हा एकच मोठा केला आणि एक आता छोटे छोटे करणार आहे ह्याच्यामध्ये आणि मगाचा केला तो ह्याच्यामध्ये केला आणि इतका सुंदर झाला. टेस्ट नाही माहिती, कारण की आपण नैवेद्याला दाखवतो, त्यामुळे टेस्ट नाही करतायत. आणि मी खूप हॅपी झाली. मला असं माझा मी जो पदार्थ केलेला असा सक्सेसफुल झाला की मला खूप आनंद होतो. आता वाजलेत 9:15 आणि मी 9:15 वाजता करते रात्री, पण खरंच खूप सुंदर झालं. आता टेस्टला नाही माहिती काय झालं आहे. आणि ह्याचा मी तुम्हाला रेसिपी पण सांगते. आणि ह्याचा आतला मसाला असतो ना पानमधला, ट्रुटी फ्रुटी, गुलकंद, बडशेप, इलायची पावडर पण टाकली आहे मी, थोडंसं खोबरं ते पण टाकले आणि खूप सुंदर झाले. So happy. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मी तुम्हाला रेसिपी सांगते. तर खोबरं मिक्सरवर एकदम डेसिकेटेड कोकण असेल ना तुमच्याकडं, तर ते कोकोनट असेल ना तर ते यूज करा. एकदम बारीक नसेल तर तुम्ही खोबरं मिक्सरवर पण बारीक करून घेऊ शकता. त्यात टाकायचं दूध, मिल्क पावडर, साखर, पिठी साखर पण टाकू शकता, साखर पण टाकू शकता. आणि अजून काय बरं टाकले मी, इलायची पावडर टाकली आहे, बस एवढंच. आणि ते छान शिजून घ्यायचं मस्तपैकी आणि मसाला तयार करायचा, म्हणजे सारण त्यातलं, त्यात टाकायचं टुटी फ्रुटी, बडीशेप, अजून काय टाकले मी, त्यात पण इलायची टाकली आहे, साखर टाकली आहे, त्यात पण खोबरं पण टाकले वरनं पण, आणि सारणमध्ये पण, आणि वरून पण असं डेकोरेशनला बघू टाकूया. आणि अजून काय टाकले मी ह्याच्यात, काजू बदाम टाकलेत. हां, बाय the way काजू बदाम पण टाकलेत. असं मस्त दातात असे मोठे मोठे कण आले, छान वाटतात. आणि टुटी फ्रुटी, बस that's it. झाले तुमचे पान मोदक. तर नक्की ट्राय करा पान मोदक. आणि मी असे व्हरायटी ऑफ मोदक करणार आहे गणपती बाप्पासाठी, तर स्टे ट्यून. वेळ भेटला तर मला नक्की मी करेल. आणि माझी रेसिपी सक्सेसफुल झाली की मला खूप आनंद होतो.
लिमिटेड. पण उद्या करू आपण. मी करते उद्या दुपारीच करते, संध्याकाळी मला नाही वेळ भेटत. तूप आणायचं आपल्याला, हे घरचं तूप करायचं, कारण की प्रसादाला तूप जास्त लागतं.
तूप आहे ना. हम्म.
<coughs> केसर नाही ना, ह्यात कुठे टाकू केसर?
नाही आहे की. मग कशाला मागवलंय?
असंच मागवले. त्या दिवशी तांदळाचे मोदक केले होते मी उकडीचे, तर तेव्हा मला केसर पाहिजे होतं, पण दुकानात नव्हतं अवेलेबल. पण आत्ता आले, म्हटलं जाऊन द्या, आले तर मग आणू पण.